मंडळी, आज आपण आहे ना कारल्याची झटपट एकदम सोप्या पद्धतीने अशी रेसिपी बनवणार आहोत. आपण कारले बारीक कापून घेतले तर हे बी बाजूला काढले मी आता. तर याला ना आपण हळद मीठ लावून घेऊ. आता याला हळद मीठ लावून ना आपण एक वीस मिनटं याला असंच झाकून ठेवू. आता याला वीस मिनटं झालेत, मी हळद मीठ लावून ठेवलं होतं. आता हे ना आपण पिळून घेऊ, यातलं कडू पाणी काढून घेऊ आपण. आता यातलं हे कारलं पिळून घेतलं, आता यातलं बघा एवढं पाणी निघालं. आता दोन पळ्या तेल ओतून घेऊ याच्यात आपण. आता ही मोहरी टाकली याच्यात. आता आपली मोहरी कडू कडून झाली. आता आता थोडी जिरी घालू आपण. जिरी मोहरी कडून झाले. आता आपण याच्यात बारीक चिरलेला कांदा घालू. आता आपला कांदा लालसर भाजून झालाय. आता याच्यात आपण कारलं घालून घेऊ. थोडी हळद टाकली याच्यात. आता चवीनुसार मीठ टाकू आता याच्यात. परत एक दहा मिनिटं याला असंच परतून देऊ आता आपण. आता याच्यामध्ये ना आपण हे एक लिंबू कापलंय मी, हे एवढं पिळून घेऊ. आता परत दहा मिनिटं परतून देऊ याला आपण. मी ना थोडासा गूळ घातला याच्यामध्ये. आता एक चमचा लाल मिरची पावडर टाकली काश्मीरी, अर्धा चमचा शाही गरम मसाला टाकलाय, हा किचन किंग मसाला टाकलाय, ही धना पावडर टाकली, हा घरचा मसाला आहे, घरी बनवलेला मसाला आहे मी, हा टाकला एक चमचा. आता हे मिक्स करून घेऊ आपण. आता याला चांगलं तेल सुटूस तर दहा मिनिटं परतून देऊ आपण. आपले दहा मिनिटं झाले तर आता आपली भाजी तयार झाली. अशाच सोप्या आणि चविष्ट रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.